नमस्कार मंडळी, आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीची महत्त्वपूर्ण माहिती. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपली मराठी परंपरा या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत चौदा जानेवारी मंगळवारी रोजी आली आहे. दरवर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारीला येत असते. काही कारणास्तव काही काळाला मकर संक्रांत ही पंधरा जानेवारीला येऊ शकते. मकर संक्रांतीपासून दिवस तिळतिळ वाढत जातो आणि रात्र छोटी होत जाते. मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांत फळ. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी चार वाजून चोपन्न मिनिट वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करेल करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापासून चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. संक्रांती देवीचे वाहन वाघ असून आवाहन घोडा आहे. वस्त्र पिवळे परिधान केले आहे. शस्त्र गदा हातात घेतली आहे आणि केशरचा टिळा संक्रांती देवीने लावला आहे. संक्रांती देवी वयाने कुवारी आहे. संक्रांती देवी वयाने कुवारी असून बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरिता जाईचे फूल हातात घेतलेले आहे. जातीने सर्प आहे आणि भूषणार्थ अलंकार मोती धारण केलेला आहे. वानर नाव व नक्षत्र नाव मोहधारी. समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. संक्रांती देवी पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्व काळामध्ये द्यावयाचे दान. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ, पात्र, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्तीने तुम्ही दान करू शकता. या दिवशी कोणती कामे करू नये? दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन या दिवशी करणे टाळावे.
मकर संक्रांत आपल्याकडे तीन दिवस साजरी केली जाते. तेरा तारखेला भोगी असणार आहे, चौदा तारखेला मकर संक्रांत असणार आहे, पंधरा जानेवारीला किंक्रांत असणार आहे. त्याचप्रमाणे महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मकर संक्रांतीपासून रथसमाप्तीपर्यंत तुम्ही करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक व इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.